नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर तुम्हाला मी एकाच व्हिडिओमध्ये दोन गोष्टीची माहिती देते. का सगळ्यात महत्त्वाचं आहे, सुंदरशी साडी आहे आणि याला खालची साईड बघू शकतात कशा पद्धतीने. मग अशा साईड जर असेल तर आपण याला फॉल कसा लावला पाहिजे मी तुम्हाला दाखवते. कारण मी साडीला फॉल अगोदर पूर्ण लावून घेतलेला आहे. तर बघू शकतात, आता फॉल लावताना मी काय केलं, ही जी पूर्ण डिझाईन आहे खालीवर आपण हे सरळ जेवढं आले त्याच लाईननुसार बरोबर आपण टेप मारून घेतली. पिकोच्या मशीनवर मी याला फॉल जोडला नाही. तर कोणती पण साडी जर अशा पद्धतीची जर असेल तर अशा याच्यानुसार तुम्ही फॉल लावा, व्यवस्थित येऊन जाईल. आणि त्याच साडीवरचा ब्लाऊज आपण शिवलाय. तर 40 छातीचा हा ब्लाऊज आहे प्रिन्सेसमध्ये आणि 3 पीसमध्ये. तर बघू शकतात खूप सुंदर याची फिनिशिंग आली आणि गळा पानगळा आलाय. आणि कस्टमरने जी लेस लावायला सांगितली तीच लेस आपण लटकनला पण लावली आणि बाहीला पूर्ण प्लेन असल्यामुळं मग बाहीला पण मी ही लेस लावली. तर तुम्हाला जर कटिंग आवडली तर नक्कीच कमेंट करा, कटिंग मी पुढं देतेच. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब. नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण बघणार आहोत 40 छातीचा हा ब्लाऊज आहे, हा आपल्याला कटिंग करायचा आहे. तर याला जी डिझाईन आली मी बरोबर ती जो पाठीचा आपला गळा निघतो, गळ्याच्या मधोमध जो भाग असतो त्याच्यावर आपल्याला ती डिझाईन ठेवायची. तर त्यानुसार मी हा पाठीचा भाग पूर्ण ठेवलाय. आता खालच्या साईडला आपण क्रॉस पट्टी ॲडजस्ट करू. खूप सुंदर साडीवर हा 40 छातीचा प्रिन्सेसमध्ये ब्लाऊज कटिंग आहे 3 पीसमध्ये. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर डिटेल कटिंग व्हिडिओ पाहिजे असतील तर नक्कीच कमेंट करा, कमेंटनुसार आपण व्हिडिओ बनवू. कारण भरपूर सारे मी 40 छातीचे जो ब्लाऊज कटिंग असू द्या कटोरीमध्ये किंवा बाही कटिंगमध्ये मी हर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता हा जो उरलेला कपडा आहे याच्यामध्ये आपण अगोदर बाही काढून घेऊ, म्हणजे आपल्याला बाहीला कमी पडायला नको कपडा. किंवा अशा पद्धतीने जरी काढले तरी पण चालते, लायनिंगमध्ये येऊन जाईल. 4 फोल्डमध्ये मी कपडा करते. मी अगोदर बाहीची कटिंग करून ठेवलेली, जवळजवळ मी पूर्ण ब्लाऊजच कटिंग केलं आहे. आता ह्यानुसार आपण बरोबर याची कटिंग करू. ज्यावेळेस आपण शिवतो त्यावेळेस आपण उरलेला कपडा हा कट करू. आता पाठीचा भाग झाला, बाही झाली. आता आपल्याला फ्रंट भाग कट करायला लक्षात येऊन जातं किती कपडा शिल्लक आहे.
तर हा भाग आपण फ्रंटचा इथं ठेवूया आणि याची कटिंग करू. खूप कमी वेळामध्ये आपण ब्लाऊज कटिंग करतोय. ज्यावेळेस आपल्याकडे पेपर पॅटर्न जर असेल तर आपल्याला फक्त साईजनुसार पेपर ठेवायचे, जसं आहे तसं आपल्याला पूर्ण आखायचं आहे. छोटा मोठा बदल करायचा असेल तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ बनवलेलेच आहे. ज्यांनी पाहिले नसेल त्यांनी Blouse Finishing ह्या चॅनलला जाऊन बघा. आपलं फेसबुकला पण चॅनल आहे वंदना गायकवाड नावाने, त्याच्यावर पण आपण व्हिडिओ टाकतोय, त्याच्यावर पण चेक करा. हा डिझाईनचा ब्लाऊज आहे, खूप सुंदर. मी झाल्याच्या नंतर नक्की याचा व्हिडिओ बनवणार, कारण भरपूर सारी गर्दी असताना ॲडजस्ट होत नाही. पण मी याचा नक्कीच व्हिडिओ तुम्हाला टाकणार का मी कशा पद्धतीने सिंपल ब्लाऊज हा डिझाईनमध्ये केला आहे. आता आपण क्रॉस पट्टी कट करायची. तर अशा याने आपला पूर्ण जवळजवळ ब्लाऊज हा कटिंग झाला आहे. तर बघूयात आपण क्रॉस पट्टी. तर उरलेला कपडा आपल्याला डिझाईनसाठी ठेवला आहे मी, बाकीच्या याच्यामध्ये आपण क्रॉस पट्टी कट केली. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते. तर हा ब्लाऊज झाल्याच्या नंतर नक्कीच मी तुम्हाला शेअर करेन. तर ब्लाऊज कटिंग कसे वाटले नक्कीच कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.